शिवसेना शिंदे गटाचा बुधगाव येथे एका अनोख्या आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि नागरिकांमधून त्याला उत्तम असा प्रतिसाद देखील मिळत आहे.
नगर परिषद, नगरपंचायत होऊन गेली, त्यानंतर नुकतीच महानगरपालिका पार पडली आणि आता पुढचा टप्पा म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या ठिकाणी बुधगाव ग्रामपंचायतीमध्ये आपण आलेलो आहोत. येथे जिल्हा परिषद गटासाठी सौ संगीता बबन गोसावी आणि पंचायत समिती गणातून पांडुरंग इंगळे हे दोन उमेदवार बुधगाव मधून उभे आहेत आणि शिवसेनेचा धनुष्यबाण या चिन्हावर ते लोक उभी आहेत. या ठिकाणी शिवसेनेचा जो प्रचार आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीनं आणि इतिहासात्मक असा आपल्याला दिसून येतोय. म्हणजेच पूर्वी होऊ घातलेले पोस्टमन, या ठिकाणी पोस्टमनच्या रूपात या शिवसेनेचा प्रचार चालू आहे. आपल्याकडे काही लोक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की हा पोस्टमनचा ड्रेस घालून इथे हे जे पॉम्पलेट आहेत तर ते वाटप चालू आहे आणि या ड्रेसमधून ते लोकांना काय संदेश देऊ इच्छितात. काका नमस्ते, बोला आपण.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
नाव माझं बबन रामचंद्र निकम, वासुदेव समाज. तर पूर्वी कसं होतं, पूर्वी लोक पोस्टमन दारात जायचे, लोकांना पत्र वगैरे द्यायचे, काही मनी ऑर्डर द्यायचे, काय असं त्यावेळेला ते चालत होतं. पण आता सध्याचा युग असा आहे की जो अलीकडं जो काळ आलेला आहे तो अगदी कॉम्प्युटर युग आलेला आहे, मोबाईलचं युग आले. त्यामुळं कसं आहे, 1-2 सेकंदात म्हणा किंवा ते लगोलग लोकांना पोच व्हायला लागले. तरी आता काय झालंय, आम्ही एक पोस्टमनच्या वेशामध्ये हा एक धनुष्यबाणाचं म्हणजे एक चिन्ह घेऊन किंवा या इथल्या प्रतिष्ठा ग्रामस्थ गावामध्ये येऊन आम्ही दारोदारी जाऊन की बाबा हे धनुष्यबाण चिन्ह हे आलेलं आहे आणि याच्यावर तुम्ही बटन दाबून तुम्ही खरोखरच ह्या प्रतिष्ठित व्यक्तींना निवडून द्या किंवा त्यांचा जय जयकार करा, असं म्हणून आम्ही प्रत्येकाच्या दारात जाऊन नमस्कार घालून हे पोस्टमनच्या रूपात आम्ही हे पत्र त्यांच्या किंवा ही चिठ्ठी आम्ही त्यांच्या हातात देणार आहे. तर हे त्यांनी मान्य करून घेऊन आम्हाला सर्व वेश द्यावं आणि आम्हाला त्यांनी म्हणजे सहकार्य करावं, ही माझी विनंती.
पूर्वी पोस्टमन ज्या पद्धतीनं पत्र घेऊन लोकांच्या दारोदारी जात होते, तर तीच ही संकल्पना आहे की शिवसेनेचे जे पॉम्पलेट्स आहेत, जे पत्रकं आहेत, तर त्या उमेदवारांची ओळख होण्याकरता दारोदारी जाऊन प्रत्येकाच्या घरात हे पत्रक पोहोचलं पाहिजे. याच्यासाठी पोस्टमनच्या वेशात हे लोक प्रचार करत आहेत. आमच्या सर्व टीमकडून त्यांच्या या वाटचालीस आणि त्यांच्या या संकल्पनेस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.